बारसवाडा ते सोनक पिंपळगाव शेत रस्त्याची दयनीय अवस्था, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. बी ट्वेंटी वन न्यूज प्रतिनिधी, शहर सर्कल प्रमुखचे प्रतिनिधी पंढरीनाथ माळकरी दिलेला रिपोर्ट. अंबड तालुक्यातील मोजे बारसवाडा हे गाव जालना व बीड महामार्गावर असून शहापूरपासून पश्चिमेस चार किलोमीटर व धुळे सोलापूर हायवेपासून पूर्वेस तीन किलोमीटर आहे. बारसवाडा हे गाव पूर्णवर्षित असून एकोणावीसशे सहासष्ट साली येथे गलहाती धरण बांधण्यात आले व त्या धरणामुळे जवळजवळ पंधराशे एकर जमीन पाण्याखाली गेली आहे व गावातील जमिनीतील दोन टप्प्यात विभाजन झाले. काही जमीन गलहाती नदीच्या पलीकडे गेली व काही जमीन नदीच्या अलीकडे, असे दोन टप्पे पूर्ण झाले. पूर्वी येथे बरसवाडा ते सोनपिंपळ गाव शिवरस्ता होता. नंतर पंचवीस वर्षानंतर बरसवाडा ते सोनक पिंपळगाव कच्चा रोड करण्यात आला व खडीकरण झाले. त्यानंतर रस्ता खराब झाला, रस्त्याची दुरुस्ती झाली नाही. पावसाळ्यात या रस्त्याने साधी पायी रस्ता सुद्धा जाता येत नाही. शेतात तयार झालेला माल घरी आणता येत नाही. कापूस डोक्यावर आणावा लागतो. नोव्हेंबरमध्ये ऊस तोडीचा आलेला हंगामा रस्ता नसल्यामुळे एप्रिल मे मध्ये ऊस घालावा लागतो. तरी शासनाने बरसवाडा रस्त्याची समस्या सोडवावी अशी मागणी बरसवाडा येथील जलिंदर एकनाथ भोळे या शेतकऱ्याने केली आहे.